आपल्या कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील DB पथकानं एक मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एकूण 17 मोटरसायकली आतापर्यंत जप्त केलेले आहे. एक चोरटा आहे, त्याला चोरट्याला पकडण्यासाठी आपल्या आपल्या पोलीस स्टेशनच्या टीम यांना गोपनीय माहिती मिळाली आणि DB टीमला पण गोपनीय माहिती मिळाली. त्यावेळेला आमच्याकडे एक रात्रीचं 2 वाजता एक कॉल आलेला होता. त्या ठिकाणी कॉल अटेंड केला तर त्या त्या ठिकाणी एक चोरटा जागेवरती आम्हाला मिळाला गाडी चोरी करताना. त्यावेळेला गाडी चोरट्याला त्यावेळेला पोलीस स्टेशनला टीम आपली घेऊन आली. त्यानंतर त्याला चौकशी केली असता जवळजवळ त्याच्याकडून 17 मोटरसायकली चोरल्याचं त्यांना आत्तापर्यंत निष्पन्न झालं. त्यानंतर आपले DB पथकाचे PSI Patil आणि सर्व DB staff यांनी जाऊन बाहेर जाऊन ज्यांना ज्यांनी ज्या ठिकाणी चोरट्यांनी गाड्या लपवून ठेवलेल्या होत्या त्या सर्व 17 मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत. सर्व गुन्हे आपल्याकडे दाखल आहेत. त्यापैकी 13 गुन्हे आमच्या शहर पोलीस स्टेशनचे उघडकीस आलेले आहेत आणि पेठ वडगाव आणि गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे इतर 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अजूनसुद्धा त्याच्याकडून काय गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आमच्या टीमची अशीच कारवाई इथून पुढेही चालूच राहणार आहे. आणि या नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्याला जर अशी कोणती गोपनीय माहिती मिळाली आणि नागरिकांच्या मदतीमुळेच हा आमचा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि नागरिकांनी जर आम्हाला सहकार्य केलं, ज्या ज्या वेळेला चोरटे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात किंवा माहिती मिळते त्यावेळेला आम्हाला तात्काळ जर माहिती दिली तर आमची टीम आणि आमची DB team जागेवरती जाऊन त्या आरोपीला पकडेल आणि जे जे गुन्हे होणार आहेत ते इथून पुढेही होणार नाही आणि इथून पुढेही आमची अशीच कारवाई चालू राहणार आहे. नागरिकांनी फक्त दक्ष राहणं गरजेचं आहे, अशी माझी नागरिकांना विनंती आहे.